नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सराव संच तीन पॉईंट एक मधील दुसऱ्या प्रश्नाचा सराव करणार आहोत. ह्यामध्ये टोटल सहा गणिते आहेत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. सराव संच तीन पॉईंट एक मधील बाकीचे प्रश्न देखील आपण सोडवलेले आहेत. ते व्हिडिओ जर तुम्ही अजूनपर्यंत पाहिले नसतील तर त्या सर्वांची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही ते व्हिडिओ देखील पाहू शकता. तर आजचा प्रश्न आहे, जर अंकगणिती श्रेणीचे पहिले पद ए आणि सामान्य पद डी असेल तर अंकश्रेणी लिहा. म्हणजे काय, तर अंकगणिती श्रेणीचं आपल्याला पहिलं पद दिलेलं असेल आणि त्यातील सामान्य फरक दिलेला असेल तर त्यावरून आपल्याला अंकगणिती श्रेणी शोधायची आहे. तर पहिला प्रश्न आहे, ए बरोबर दहा आणि डी बरोबर पाच, म्हणजे पहिलं पद आहे दहा आणि सामान्य फरक आहे पाच. तर आता आपल्याला इथे अंकगणिती श्रेणी लिहायची. तर अंकगणिती श्रेणीचं पहिलं पद जे असतं ते असतं ए, म्हणून टी वन बरोबर ए आणि ए ची इथे किंमत आहे दहा म्हणून बरोबर दहा. आता आपण टी टू शोधूयात. तर टी टू म्हणजे काय, तर टी वन मध्ये जर सामान्य फरक आपण मिळवला, त्याची बेरीज केली तर आपल्याला टी टू मिळतो, म्हणून टी टू बरोबर टी वन अधिक डी. आता पुढे आपण यांच्या किमती भरूयात. तर टी वनची किंमत आपल्याला मिळाली आहे दहा अधिक डीची किंमत आहे पाच, दहा अधिक पाच उत्तर आलं पंधरा. तर आपल्याला ही इथे टी टूची किंमत मिळाली. आता तसाच पद्धतीने आपण पुढील किमती काढूयात. तर टी थ्री बरोबर टी टू अधिक डी, टी टूमध्ये आपण सामान्य फरक मिळवला म्हणजे आपल्याला टी थ्रीची किंमत मिळेल. तर इथे टी टूची आपली किंमत आली आहे पंधरा अधिक सामान्य फरक आहे पाच, पंधरा अधिक पाच उत्तर आलं वीस. त्याच पद्धतीने आपण आता टी फोरची किंमत काढूयात. टी फोर बरोबर टी थ्री अधिक डी, टी थ्रीची किंमत आहे आपली वीस अधिक डीची किंमत आहे पाच, वीस अधिक पाच उत्तर आलं पंचवीस. तर बघा आपल्याला अंकगणिती श्रेणीचे इथे पहिले चार संख्या शोधून झालेल्या आहेत, दहा, पंधरा, वीस आणि पंचवीस. त्यामुळे पुढे लिहायचं आहे म्हणून अंकगणिती श्रेणी बरोबर दहा, पंधरा, वीस, पंचवीस. अशाच पद्धतीने आता आपण पुढचे प्रश्न देखील सोडवून घेऊयात. तर दुसरा प्रश्न आहे ए बरोबर वजा तीन, डी बरोबर शून्य. तर इथे आपल्याला पहिलं पद दिलेलं आहे वजा तीन आणि डीची किंमत दिलेली आहे, सामान्य फरक दिलेला आहे शून्य. तर उत्तरामध्ये आपण पहिल्या गणिताप्रमाणेच लिहित जाऊयात. आता टी वन बरोबर ए आणि ए इथे आहे वजा तीन, टी टू बरोबर टी वन प्लस डी. आता पुढे आपण यांच्या किमती भरूयात. वजा तीन अधिक शून्य, वजा तीन अधिक शून्य उत्तर आलं वजा तीन.
टी थ्री बरोबर टी टू अधिक डी. टी टूची किंमत आहे वजा तीन आणि डीची किंमत आहे शून्य. पुन्हा इथे सेम बेरीज येणार, वजा तीन अधिक शून्य बरोबर वजा तीन. आता पुढे टी फोर बरोबर टी थ्री अधिक डी बरोबर वजा तीन अधिक शून्य. आता वजा तीन अधिक शून्य उत्तर आलं वजा तीन. तर बघा इथे सामान्य फरक शून्य असल्यामुळे अंकगणिती श्रेणीतील सर्व संख्या सर्व पद ही समान आलेली आहेत, म्हणून अंकगणिती श्रेढी बरोबर वजा तीन वजा तीन वजा तीन आणि वजा तीन. आता तिसरा प्रश्न सोडवूयात. तिसऱ्या प्रश्नातील ए आहे वजा सात आणि डी आहे एक छेद दोन. तर सर्वात अगोदर टी वन बरोबर ए आणि ए बरोबर इथे वजा सात, म्हणून टी टू बरोबर टी वन अधिक डी. आता ह्याच्या किमती भरूयात. टी वनची किंमत आहे वजा सात अधिक डीची किंमत आहे एक छेद दोन बरोबर. आता इथे अपूर्णांकांची बेरीज आहे म्हणून अगोदर आपल्याला छेद समान करून घ्यावा लागेल, म्हणून छेद दोन. वजा सातचा छेद दोन करण्यासाठी आपण त्याचा तिरकस गुणाकार करूयात. सात दुणे चौदा, म्हणून इथे लिहायचे वजा चौदा अधिक एक बरोबरचं चिन्ह. आता वजा चौदा अधिक एक उत्तर आलं वजा तेरा छेद दोन. आता तुम्ही ही किंमत अपूर्णांकात ठेवू शकता किंवा याला अजून तुम्ही भाग देऊ शकता. वजा तेराला जर दोनने भाग दिला तर उत्तर येतं वजा सहा पॉईंट पाच. आता पुढे टी थ्री बरोबर टी टू अधिक डी. आता इथे आपली डीची किंमत अपूर्णांकात आहे म्हणून आपण टी टूची किंमत जी अपूर्णांकाची आहे ती लिहूयात, म्हणजे पुढे आपल्याला बेरीज करणं सोपं जाईल. म्हणून इथे टी टूची किंमत लिहूयात वजा तेरा छेद दोन अधिक एक छेद दोन बरोबरचं चिन्ह. इथे छेद समान आहे म्हणून छेद दोन अंशाच्या ठिकाणी येईल वजा तेरा अधिक एक बरोबरचं चिन्ह. वजा तेरा अधिक एक उत्तर आलं वजा बारा छेद दोन बरोबर. आता हा दोनाने बाराला भाग जातोय, उत्तर आलं वजा सहा. आता टी फोर बरोबर टी थ्री अधिक डी बरोबरचं चिन्ह. इथे देखील आपण टी थ्रीची किंमत जी अपूर्णांकाची आहे ती लिहूयात, वजा बारा छेद दोन अधिक एक छेद दोन बरोबरचं चिन्ह. आता इथे देखील छेद समान आहे म्हणून छेद दोन आणि अंशाच्या ठिकाणी येईल वजा बारा अधिक एक बरोबरचं चिन्ह. वजा बारा अधिक एक उत्तर आलं वजा अकरा, ते लिहिले अंशाच्या ठिकाणी छेद दोन बरोबर. आता वजा अकराला दोनाने भाग दिल्यानंतर उत्तर आलं वजा पाच पॉईंट पाच. तर आता इथे आपल्याला अंकगणिती श्रेढी मिळाली आहे वजा सात, वजा सहा पॉईंट पाच, वजा सहा आणि वजा पाच पॉईंट पाच. त्यामुळे लिहायचं आहे म्हणून अंकगणिती श्रेढी बरोबर वजा सात, वजा सहा पॉईंट पाच, वजा सहा, वजा पाच पॉईंट पाच.
आता चौथा प्रश्न पाहूयात, जिथे ए बरोबर वजा एक पॉईंट पंचवीस आणि डी बरोबर तीन. तर उत्तरामध्ये लिहूयात टी वन बरोबर ए आणि एची किंमत आहे इथे वजा एक पॉईंट पंचवीस, टी टू बरोबर टी वन अधिक डी बरोबरचं चिन्ह, तर इथे टी वनची किंमत आहे वजा एक पॉईंट पंचवीस अधिक डीची किंमत आहे तीन, तर वजा एक पॉईंट पंचवीस अधिक तीन उत्तर आलं एक पॉईंट पंच्याहत्तर. आता पुढे टी थ्री बरोबर टी टू अधिक डी बरोबरचं चिन्ह, तर टी टूची किंमत आहे एक पॉईंट पंच्याहत्तर अधिक डीची किंमत आहे तीन, म्हणून आता ही बेरीज आली चार पॉईंट पंच्याहत्तर. आता टी फोर बरोबर टी थ्री अधिक डी बरोबरचं चिन्ह, टी थ्रीची किंमत आहे चार पॉईंट पंच्याहत्तर अधिक डीची किंमत आहे तीन, चार पॉईंट पंच्याहत्तर अधिक तीन उत्तर आलं सात पॉईंट पंच्याहत्तर. म्हणून अंकगणिती श्रेढी बरोबर वजा एक पॉईंट पंचवीस, एक पॉईंट पंच्याहत्तर, चार पॉईंट पंच्याहत्तर आणि सात पॉईंट पंच्याहत्तर. आता पाचवा प्रश्न पाहूयात, जिथे ए बरोबर सहा आणि डी बरोबर वजा तीन, म्हणून टी वन बरोबर ए आणि एची किंमत आहे इथे सहा, तर टी टू बरोबर टी वन अधिक डी बरोबरचं चिन्ह, टी वनची किंमत आहे सहा अधिक डीची किंमत आहे वजा तीन, म्हणून सहा वजा तीन उत्तर आलं तीन. पुढे टी थ्री बरोबर टी टू अधिक डी बरोबरचं चिन्ह, टी टूची आपली किंमत आली आहे तीन अधिक डीची किंमत आहे वजा तीन बरोबर, आता तीन वजा तीन उत्तर आलं शून्य आणि टी फोरची किंमत आहे टी थ्री अधिक डी बरोबर टी थ्रीची किंमत आहे शून्य अधिक डीची किंमत आहे वजा तीन बरोबर शून्यातून वजा तीन गेले राहिले वजा तीन, म्हणून अंकगणिती श्रेढी बरोबर सहा तीन शून्य वजा तीन. आता आपण सहावं गणित पाहूयात, जे ह्या प्रश्नातील शेवटचं गणित आहे. ए बरोबर वजा एकोणीस आणि डी बरोबर वजा चार, म्हणून उत्तरामध्ये लिहायचं आहे टी वन बरोबर ए आणि एची किंमत आहे इथे वजा एकोणीस, टी टू बरोबर टी वन अधिक डी, तर टी वनची किंमत आहे वजा एकोणीस अधिक डीची किंमत आहे वजा चार बरोबर, आता वजा एकोणीस वजा चार उत्तर आलं वजा तेवीस. टी थ्री बरोबर टी टू अधिक डी बरोबर टी टूची किंमत आहे इथे वजा तेवीस अधिक डीची किंमत आहे वजा चार, वजा तेवीस वजा चार उत्तर आलं वजा सत्तावीस.
टी फोर बरोबर टी थ्री अधिक डी बरोबर टी थ्रीची किंमत आहे वजा सत्तावीस अधिक डीची किंमत आहे वजा चार बरोबर आता वजा सत्तावीस वजा चार उत्तर आलं वजा एकतीस. तर अशा पद्धतीने आपली ही अंकगणिती श्रेढी देखील शोधून झाली आहे. त्यामुळे लिहायचं आहे म्हणून अंकगणिती श्रेढी बरोबर वजा एकोणीस वजा तेवीस वजा सत्तावीस वजा एकतीस. तर अशा पद्धतीने आपला हा प्रश्न सोडवून झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या सराव संचातील बाकीचे प्रश्न देखील आपण सोडवलेले आहेत. ते व्हिडिओ जर तुम्ही अजूनपर्यंत पाहिले नसतील तर त्या सर्वांची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ते व्हिडिओ देखील तुम्ही पाहून घ्या. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.